केंद्र व राज्य शासनामार्फत विविध तांत्रिक समित्या नेमून अभ्यास केला गेला. अभ्यासाअंती अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास त्याचा महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये परिणाम होणार नाही असा अहवाल अभ्यास समित्यांनी सादर केला आणि कृष्णा पाणी तंटा लवाद 2च्या सन 2013 मध्ये जाहीर केलेल्या the report of the Krishna water dispute tribunal with the decision खंड 2च्या अहवालानुसार 2013 साली या कृष्णा पाणी तंटा लवाद 2ने कर्नाटक शासनास अलमट्टी धरणाची उंची 524.60 मीटर वाढवण्यास परवानगी दिली आहे. कृष्णा नदीला सातत्याने येणारा महापूर लक्षात घेता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं आपण भीमा आणि कृष्णा खोऱ्यात एक अभ्यास समिती नेमली होती. या समितीने कृष्णा उपखोऱ्याचा अभ्यास करून 27 मे 2020 रोजी शासनाला अहवाल सादर केला, ज्यामध्ये या समितीने ज्या काही शिफारसी केल्या त्यापैकी 18 पैकी 10 शिफारसी स्वीकृत केल्या, 5 अंशतः स्वीकृत केल्या, 1 सुधारणेसह स्वीकृत केली आणि 2 अस्वीकृत केल्या. समितीने सादर केलेल्या अहवाल खंड 2 अनालिसिस कॉजेस अँड रेमेडीज मध्ये पृष्ठ क्रमांक 40 मुद्दा क्रमांक 3 Almatti dam and possible submergence in Maharashtra अन्वये अलमट्टी धरणाची उंची 524 मीटरपर्यंत गेल्यास अलमट्टी धरणातील पाण्याचा फुगवटा कर्नाटक हद्दीतच राहतो, 221 किलोमीटरच्या पुढे जात नाही असे नमूद केले आहे. सदर अलमट्टी धरण हे महाराष्ट्राच्या हद्दीपासून 235 किलोमीटरवर आहे. तसेच अलमट्टी धरणाच्या उंचीमुळे होणाऱ्या परिणामाबाबत अधिक ठोस निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता देखील नमूद केली. अलमट्टी धरणाच्या साठ्याचा महाराष्ट्रावर होणारा परिणाम फेर अभ्यासण्यासाठी National Institute of Hydrology Roorkee येथील शास्त्रज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे. जलसंपदा विभागाकडून वेळोवेळी NIH Roorkee सोबत बैठक घेऊन पुढील अभ्यास अहवाल तयार करण्याची कारवाई प्रगतीपथावर आहे. जलसंपदा विभागामार्फत NIH Roorkee यांना उपरोक्त अभ्यासासाठी लागणारा सर्व डेटा उपलब्ध करून देण्यात आला आहे. 21/6/2024 रोजी अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ सांगली यांच्या अध्यक्षतेखाली NIH Roorkee येथील सायंटिस्ट समवेत बैठक पार पडली आहे. सदर बैठकीमध्ये NIH Roorkee येथील सायंटिस्ट यांनी उपरोक्त अभ्यास हा अंतिम टप्प्यामध्ये असून सद्यस्थितीत डाटा व्हॅलिडेशन प्रगतीपथावर आहे आणि NIH Roorkee लवकरात लवकर अहवाल सादर करेल असं आश्वासित केलं आहे. त्यामुळे मुळात ही जी काही उंची आहे याची परवानगी कर्नाटकला 2013 सालीच मिळालेली आहे. मात्र त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली, वडनेरे कमिटीचा रिपोर्ट आला 2021 मध्ये, तो आपण स्वीकारला. पण तो स्वीकारल्यानंतर काही गोष्टी अशा लक्षात आल्या आहेत की तिथे काही बंधारे हे कर्नाटकने तयार केले आहेत आणि त्या बंधाऱ्याच्या संदर्भातला अहवाल हा या अहवालात सम्मिलित नाही, म्हणून आपण NIH रुडकीला त्या ठिकाणी नेमलेला आहे आणि त्या NIH रुडकीच्या माध्यमातून अंतिम अहवाल आला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रात कुठला सबमर्जन्स असं लक्षात आलं तर त्या संदर्भात लवादाकडे जाणं, कोर्टामध्ये जाणं, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं, अशा सगळ्या गोष्टी, हे सगळे पर्याय राज्य सरकारचे खुले आहेत, ते राज्य सरकार अवलंबेल. आणि पर्यायानं राज्य सरकारनं या उलट सातत्याने येणारं पुराचं पाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून दुष्काळी भागामध्ये वळवण्याच्या संदर्भात एक ऑलरेडी अहवाल तयार केला, तो वर्ल्ड बँकेला सादर केला, एशियन डेव्हलपमेंट बँकेला सादर केला, त्यांनी त्याला मान्यता दिली आहे. 4000 कोटी रुपये देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य आणि सरकार या सगळ्या परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातल्या आमचे जे काही नागरिक आहेत, शेतकरी आहेत, यांच्या जीविताला किंवा मालमत्तेला हानी होणार नाही याकरता जी जी पावलं उचलायची आवश्यकता असतील ती सगळी पावलं ही महाराष्ट्राचं सरकार उचलेल. मी या निमित्ताने सर्व मी लेखी देतो तुम्हाला, पूर्ण मी आकडेवारी फाडली आहे, मी थोडा वेळ होता म्हणून फास्ट गेलो जरा. उपराजधानीच्या संदर्भात आपण आता महत्त्वाचे पाण्याचे प्रकल्प पिण्याच्या पाण्याचे मंजूर केलेले आहेत, त्याची यादी माझ्याकडे आहे. जरूर अनधिकृत लेआउटच्या संदर्भात देखील त्या ठिकाणी आपण एक योजना तयार करतो आहोत आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला विकास करता येईल या संदर्भात काही अतिरिक्त निधी असेल तर तो देखील आपण उपलब्ध करून देऊ. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की जसं मी सुरुवातीला सांगितलं, आमच्याकरता हे नवीन सरकार नाही. गेल्या 2.5 वर्षामध्ये जे सरकार आम्ही या ठिकाणी चालवलं त्या सरकारचं कंटिन्युएशनच हे आहे. त्यामुळे जी कामं हातामध्ये घेतली त्या सगळ्या कामांना गती द्यायची, ती कामं पूर्ण करायची आणि विशेषतः विदर्भ मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्रातला मागास भाग असेल, कोकणातला मागास भाग असेल, या मागास भागाला जास्तीत जास्त न्याय देत असताना आंबेडकर हॉस्पिटलच्या संदर्भातही आपण ऑलरेडी त्याचा प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि त्याच्या कामाची सुरुवात लवकरच आपल्याला करायची आहे, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि हे सरकार महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाईल आणि विशेषतः विकास करत असताना विकासाचा समतोल राखत महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न हे सरकार करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सर्व सदस्यांचे आभार मानून मी माझं बोलणं संपवतो.
अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचं विजन या अंतिम आठवड्या प्रस्तावाच्या माध्यमातून उत्तर देताना त्यांनी सांगितलं. गेले 2.5 वर्षाच्या पहिले मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे मित्र त्यांना पक्ष फोडताना मी पाहिलं, शिवसेनेला फोडलं, यांच्या पक्षाला फोडलं, पण आता उत्तरात त्यांनी सांगितलं, की मी नक्षलवाद्यांचे ग्रुप फोडून त्यांनाही फोडलं. म्हणजे हे एक नवीन अनुभव या निमित्तानं, आणि त्यांनी चांगलं काम केलं की नक्षलवादी व्यवस्थेला ते संपवण्याचं त्यांनी पूर्ण वेळा उचललेला आहे. महाराष्ट्र हा नक्षलमुक्त व्हावा या आमच्या शुभेच्छा. दोन प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहिले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्याचं मला आठवतं की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय आताचे उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सरकारमध्ये होते आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. याच सभागृहामध्ये, याच अधिवेशनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा केलेली होती. आपणही मगाशी जयंतरावांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याही जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती. तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो. दुसरं, सुरजागडच्या प्रकल्पाबद्दल उल्लेख आपण केलात.
अपेक्षा आपल्याला लक्षात असेल की त्यावेळेस मी खासदार होतो, आपण मुख्यमंत्री होतात, राजनाथ सिंग साहेब त्यावेळेस देशाचे गृहमंत्री होते, नितीनजी असतील, आपण सगळेजण आपण त्यावेळेस गेलो आणि त्यावेळेस सुरजागड प्रकल्पाच्या बाबतची भूमिका मांडली आणि त्यावेळेसच निर्णय झाला होता की त्याच ठिकाणी जे डिपॉझिट आहे गडचिरोली जिल्ह्याचं ते तिथंच व्हावे आणि त्या ठिकाणी इंडस्ट्रीज उभी केली पाहिजे. पण ज्या पद्धतीचा आज उपसा चाललेला आहे तो बाहेर चाललेला आहे, माझी आपल्याला एवढीच नम्र विनंती की तो थांबला पाहिजे आणि तिथंच तो इंडस्ट्रीज उभी झाल्यानंतर त्याचा उपयोग झाला पाहिजे, अशी दोन माझी विनंती आपल्याला आहे. आणि बाकी तर सगळं आहे, कारण मी 2018 आणि 2019चं आपलं त्यावेळेस नदीजोड प्रकल्पाचं भाषण मी ऐकलेलं आहे आणि आजही त्याच्यामध्ये तोच उल्लेख आपण केलेला आहे. पण आता या टर्ममध्ये हे नदीजोड प्रकल्प होत असताना फक्त ज्या जिल्ह्यातल्या नद्यांचं पाणी आपण नेतो आहे, जोडतो आहे, बाकीच्या कोरडवाहू भागात देतो आहे, त्या जिल्ह्यातलं एकही जमीन सुटू नये याची काळजी घेतली पाहिजे. नाही तर आंतरराज्य जे भांडणं होतात आणि मग त्याला लवादातमध्ये जावं लागतं, कोर्टात जावं लागतं, तसं जिल्ह्या जिल्ह्याचे वाद आपल्या राज्यामध्ये निर्माण होऊ नये याची काळजी सरकारने नदीजोड प्रकल्पामध्ये करावी, एवढी माझी विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊंनी जे विषय मांडले, नानाभाऊ, कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण करू. दुसरं, आपण जे गडचिरोलीच्या संदर्भात सांगितलं, मुळामध्ये तिथे तर प्लांट्स येतातच आहेत, पण तिथे खनिज इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की 40 वर्ष आपण अर्ध्या देशातल्या प्लांट्सला पुरवू शकतो एवढं खनिज आपल्याकडे उपलब्ध आहे.
अंतिम आठवड्यात
त्यामुळे जोपर्यंत तिथे प्लांट्स तयार होत नाहीत किंवा त्याचं कन्झम्पशन होत नाही तोपर्यंत आज आपल्या देशाला स्टील इम्पोर्ट करावं लागतं. त्यामुळे आपल्या देशामध्ये जर आपल्याला विकास करायचा असेल आणि एवढं चांगलं खनिज जर आपल्याकडे उपलब्ध आहे तर जिथे त्याचा उपयोग असेल तिथे ते गेलं पाहिजे. या दृष्टीने आपण जो काही त्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि तिसरा मुद्दा आपण नदीजोड, निश्चितपणे नदीजोडमध्ये कुठल्याही जिल्ह्याला त्या ठिकाणी एखाद्या जिल्ह्याचं पाणी काढून दुसऱ्या जिल्ह्यात नेण्याचा विषय नाही. त्यामुळे आपण जो, कारण याच्यात भंडारा गोंदियाचा समावेश नाही, कारण ते वर आहेत, हे खालून काढतोय आपण पाणी, त्याच्यानंतर वाहून गेलेलं पाणी आहे, पण तिथलेही जे राहिलेले काम आहेत ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.
सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. काय?
23.66 TMC पाण्यापैकी
अहो झाला विचार, झाला विचार करून.
उत्तर नाही आलं ना साहेब, नाही आलं.
ठीक आहे.
कृष्णा खोरे, चला तुमचा मूड नाही आहे म्हणून मी खाली बसतो.
हे कसलं आहे काय? चला, हे कुठचं दिलंय? आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज आता संपत आलेले आहे. आता मी नव्याने गठीत झालेल्या 15व्या विधानसभेच्या नागपूर येथील पहिल्या हिवाळी अधिवेशनातील कामकाजाचा संक्षिप्त आढावा आपल्यासमोर सादर करीत आहे. हा आढावा सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. 15व्या विधानसभेत एकूण 78 सन्मान्य सदस्य प्रथम निवडून आले आहेत. यापैकी 5 सन्मान्य सदस्य हे विधान परिषदेत सभागृहातून प्रथमच विधानसभेवर निवडून आले आहेत. उर्वरित 73 सदस्य हे प्रथमच विधानसभेवर निवडून आले आहेत. या सदस्यांपैकी अनेक सन्मान्य सदस्यांनी पहिल्याच अधिवेशनाच्या कामकाजामध्ये उत्तम सहभाग नोंदविलेला आहे. या पुढील काळात आपण सर्वांनी विविध संसदीय आयुधांचा प्रभावीपणे वापर करून लोकहिताच्या प्रश्नांना न्याय मिळवून द्यावा अशी आशा करतो. भविष्यातील कामकाजासाठी मी सर्व सन्मान्य सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता मी या सत्र काळातील कामकाजाचा आढावा सभागृहासमोर ठेवतो. एकूण बैठकींची संख्या 6, प्रत्यक्ष झालेले कामकाज 46 तास 26 मिनिटे, वाया गेलेला वेळ 10 मिनिटे, दररोज सरासरी कामकाज 7 तास 44 मिनिटे. औचित्याचे मुद्दे प्राप्त 316, चर्चा झाली 177, नियम 97 अन्वये स्थगन प्रस्तावाच्या सूचना प्राप्त सूचना 34, मान्य सूचना निरंक, चर्चा झाली निरंक. अल्पकालीन चर्चा प्राप्त 1, मान्य 1, चर्चा झाली 1. शासकीय ठराव प्राप्त सूचना 1, मान्य सूचना 1, चर्चा झाली सूचना 1. नियम 293 अन्वय प्रस्ताव प्राप्त सूचना 1, मान्य सूचना 1, चर्चा झाली निरंक.
विधानसभा विधेयक पुरस्थापित 15, संमत 13, संयुक्त समितीकडे 1, प्रलंबित 1, विधान परिषद विधेयक संमत 4. सन्मान्य सदस्यांची उपस्थिती जास्तीत जास्त उपस्थिती 87.80%, कमीत कमी उपस्थिती 48.37%, एकूण सरासरी उपस्थिती 72.90%. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. या सत्रकाळात मला सर्वांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. या अधिवेशनाचा समारोप करताना मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही सन्मान्य उपमुख्यमंत्री, सर्व मान्य मंत्री, मान्य तालिका सभाध्यक्ष, सर्व पक्षाचे माननीय गटनेते, सन्मान्य मुख्य प्रतोद, माननीय प्रतोद, सर्व सन्मान्य सदस्य तसेच विधानमंडळाचे अधिकारी, सुरक्षा विभागाचे, मंत्रालयाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच पत्रकार मित्र या सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आपणा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी खालील घोषणा करतो. राज्यपालांना अशी शिफारस करण्याचे ठरले आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी विधान भवन मुंबई येथे घेण्यात यावे. विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करण्याबाबत घोषणा. सभागृहासमोरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आलेला आहे. मी CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 खंड उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो. राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.